नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईमधून. एकनाथ शिंदेंना आणखीन एक मोठा धक्का. ठाकरेंच्या शिवसेनेत आनंदाचे वातावरण, म्हणजेच ठाकरेंचा एक खासदार वाढणार, eknath shinde यांचा एक खासदार कमी होणार. शिवसेनेमधून येते महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा आणि eknath shinde यांना बसला सर्वात मोठा धक्का. नेमकी काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्या अगोदर आपण जर का ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या काही महिन्यापासून उद्धव ठाकरे यांनी एक याचिका दाखल केली होती. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा अत्यंत चुरशीची झाली होती. शिंदे गटाकडून रवींद्र वायकर तर उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवसेनेकडून अमोल कीर्तीकर यांच्यामधील लढत चांगलीच रंगतदार रंगली होती. शेवटच्या क्षणी निकाल बदलला होता. अठ्ठेचाळीस मतांनी अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला होता. तर अमोल कीर्तीकर यांचा अगोदर विजय सुद्धा अनेक वृत्तवाहिन्यांनी दाखवला होता, परंतु अठ्ठेचाळीस मतांनी वायकर जिंकले अशी बातमी आली आणि अमोल कीर्तीकरांचा पराभव हा तमाम महाराष्ट्रातील कडवट शिवसैनिकांच्या जिवारी लागला होता. कारण अमोल कीर्तीकर यांनी अत्यंत चांगली लढत देऊन मोजक्याच अठ्ठेचाळीस मतांनी पराभूत होणं म्हणजे सर्वात मोठी गोष्ट होती. त्यानंतर जे काही महाराष्ट्रातील राज्याचं राजकारण बदललं, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे नऊ खासदार लोकसभेत निवडून आले. म्हणजेच काय तर मित्रांनो, ठाकरे यांच्याकडे ना पहिल्यासारखे पक्ष होते ना पहिल्यासारखे नाव होतं, तरी सुद्धा नवीन पक्ष आणि नवीन नावावर ठाकरेंचे नऊ खासदार निवडून आले. तर शिंदे यांचे ठाकरेपेक्षा कमी खासदार महाराष्ट्रात निवडून आले. त्यामुळे आजही मुंबईतील तमाम मराठी माणूस व कट्टर shivsainik हे ठामपणे उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभे आहेत हेही यावेळी सिद्ध होत आहे. मात्र यावेळी अठ्ठेचाळीस मतांनी अमोल कीर्तीकरांचा जो पराभव झाला होता त्यावेळी ठाकरेंनी निवडणुकीमध्ये जो काही घोळ झाला असं म्हणत याचिका कोर्टामध्ये दाखल केली होती. यावेळी कोर्टाने सुनावणी पुढे ढकलली होती. त्यानंतर निकाल लागलाच नव्हता. परंतु आता या संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. यामध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणखीन एक खासदार वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर शिंदे गटाचे म्हणजेच वायकरांचा एक मोठा धक्का बसणार असल्याची माहिती समोर येत आहे. याचं झालं असं मित्रांनो की अमोल कीर्तीकरांच्या वकिलांनी निवडणुकीदरम्यान मतदानावेळी जे काही सी सी टी व्ही कॅमेरे जे लावले होते त्याचे फुटेज त्यांनी मागवले आहे, परंतु त्यावेळी निवडणूक आयोगाने सी सी टी व्ही देण्यास नकार दिला होता. त्यानंतर कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. ती याचिका कोर्टाने स्वीकारली होती. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचा निकाल देण्याची शक्यता वर्तवण्यात आहे, ज्यामध्ये वायकरांना मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामध्ये वायकरांना पोस्टल मतदान झाले, त्यामध्ये अठ्ठेचाळीस मतांनी त्यांचा पराभव झाला. परंतु जी काही निवडणुकीची तयारी होती त्यावेळी निवडणूक आयोगाने जी काही रवींद्र वायकर यांना मदत केली होती असा आरोप यावेळी अमोल कीर्तीकरांनी केला होता. त्यामुळे या सगळ्यांची चौकशी आता पुन्हा एकदा होऊ शकते. अमोल कीर्तीकर हे खासदारही होताना दिसतील अशी शक्यता यावेळी वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात हा निकाल दहा ते पंधरा दिवसात लागेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना हा सर्वात मोठा झटका म्हणावा लागेल, तर uddhav thackeray यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी ठरू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल, आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.